तर बिग बॉसच्या या दुसऱ्या धक्क्यानंतर पुन्हा एकदा घरातली थोडी थोडी का होईना पण समीकरण बदलताना दिसत आहेत. ॲज युजल, जसं की मी बोलली होती की निक्की आणि जान्हवी या दोघींमध्ये काही फरक पडलेला नाही आहे, पण अभिजितच्या ग्रुपवरती बराच फरक पडला आहे. गार्डन एरियामध्ये पुन्हाच त्या सोफ्यावरती अंकिता, धनंजय, पॅडीदादा, सूरज बसले होते आणि त्यांचं अभिजितबद्दल बोलणं होतं. अभिजितने हॅशटॅग खिलाडी हे अंकिताला द्यायला हवं होतं असं धनंजयचं म्हणणं होतं, ते त्यांनी निखिल निक्कीला दिलं. म्हणजे धनंजय यांचं असं म्हणणं होतं की अर्ध्या तासापूर्वी तुम्ही हे असं करताय, त्यानंतर हे असं तुमचं सुरू आहे, तुम्हाला नक्की कोणाच्या ग्रुपने आहात, कोणत्या साईडने आहात. यावरती अंकिताचं असं म्हणणं होतं की तो एक छान शो जिंकून आलाय, तो तो एक मोठा रियालिटी शो जिंकून आलाय, त्यामुळे त्याला इथे काहीतरी मोठं मिळवून घेऊन जायचंय हे नक्की आहे, त्यामुळे तो त्याची स्ट्रॅटर्जी वापरतोय. बरं, हे त्यांचं इथे डिस्कशन सुरू होतं. दुसरीकडे बघायला मिळते की बीबी करन्सी मिळाल्या आहेत पन्नास हजार प्रत्येकी अरबाज आणि अभिजितला. तर या बीबी करन्सी आता लपवण्याचं काम सुरू होतं. अभिजितने अशी युक्ती लावली आहे की प्रत्येक कन जे काही सदस्य आहेत त्यांच्या ग्रुपमध्ये त्या सगळ्यांकडे जवळपास दहा दहा हजाराचे बंडल्स अभिजितने सगळ्यांना दिले आहेत लपवायला. पॅडी दादाला लपवायला दिले, त्यानंतर अंकिताला लपवायला दिले. पॅडी दादांनी ते त्यांच्या टी शर्टमध्ये लपवले, त्यानंतर अंकिताने ते घेतले आणि तिच्या मेकअप बॉक्समध्ये लपवलेत. तर इकडे अरबाजने एक वेगळीच युक्ती लावली. अरबाजने त्याचे सगळे पैसे घेतले, तो वॉशरूममध्ये गेला आणि वॉशरूमचा जो मोठा झुंबर आहे त्या झुमर वरती त्याने लपवले, म्हणजे तिकडे कोणीच जाऊ शकणार नाही आहे आणि कोणाच्या डोक्यातही येऊ शकणार नाही आहे. बट बघणं रंजक ठरेल की काय घडणार आहे आता बिग बॉसच्या घरात. याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे निक्की आणि तिचं सामान हे काही घरात पूर्ण बिग बॉसच्या घरात अस्ताव्यस्त पडलेलं असतं. तर पुन्हा निक्कीच्या सामावर सामानावरून जो काही घोळ घडणार आहे, पॅडीदादा सा पॅडीदादा तिला सांगतात सामान उचलायला, पण ती उचलत नाही, तरीसुद्धा पॅडीदादा त्याला हात लावतात, त्यानंतर ती चिडते आणि सगळं घरचं सामान अस्ताव्यस्त करत सुटते. त्याच्यानंतर वैभव पॅडीदादाला सांगत असतात की तुम्ही हे करणं चुकीचं होतं, तुम्ही दहा वेळा सांगितलं असतं तर ते चांगलं दिसलं असतं, पण तुम्ही किडे केले, तुम्ही त्याच्या सामानाला हात लावलात, अशा प्रकारे वैभव पॅडीदादांना म्हणालाय. तर यावरती धनन घनश्याम देखील तिथे आले आणि ते म्हणाले की तुम्ही कॅमेऱ्याला सांगायला हवं होतं, तुम्ही हात लावायला नको हवा होता, असं सगळं त्यांचं प्रकरण तिथे सुरू झालेलं. बरं, एक खास व्यक्ती बिग बॉसच्या घरात दाखल होते आणि त्यासाठी सगळ्यांसाठी गाणं एक लावलं गेलं होतं, एक Bollywood song Monica oh my darling ते वाला गाणं लावण्यात आलं होतं. सो आता बिग बॉसच्या घरात नवीन व्यक्ती कोण येते, एक छान मुलगी मोनिका कोण येते का बिग बॉसच्या घरात? सो let's see, बघणं रंजक ठरेल की नक्की कोण येते आता, आणि ही व्यक्ती आल्यामुळे बिग बॉसच्या घरात आता नवीन बदल काही होणार आहेत का, टास्कमधले नवीन बदल काय असतील हे जाणून घेण्यासाठी स्टे ट्यून विथ Marathi Chaska.